सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. 6 महिने कालावधीचे courses: plumber, electrician, refrigeration and air conditioning, welder and fabrication. 4 महिने कालावधीचे courses: electro plumber, electro welder, solar electrician आणि फॅब्रिकेशन. तसेच 2 महिने कालावधीचे courses: computer hardware and network maintenance, mobile repairing आणि CCTV installation and maintenance. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ॲडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. तसेच सुलभ शैक्षणिक कर्जाची सोय. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190.
कोकण किनारपट्टीचा सर्वांगीण विकास आणि मच्छीमार समाजाच्या जीवनमानात आमूलाग्र बदल घडवण्यासाठी आम्ही ठोस पावलं उचलत आहोत. अतिक्रमणासारख्या अडथळ्यांवरती मात करत मिरकरवाडा बंदराचा दुसरा टप्पा प्रत्यक्षात आणला असून येत्या वर्षभरात ही कामं पूर्ण करून मच्छीमारांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणारा विकास इथे साकार होईल असा विश्वास मंत्री नितेश राणे यांनी व्यक्त केला आहे. पाहूयात.
मंडळाचे आमचे ज्येष्ठ मंत्री, रत्नागिरीचे पालकमंत्री, शिवसेनेचे नेते सन्मान्य उदय सामंतजी, आमच्या भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष राजेश सावंतजी, सन्मान्य साळवीजी, उपस्थित असलेले आमचे फिशरीजचे कमिशनर तावडेजी, कॉर्पोरेशनचे प्रमुख आमचे फाटक, उपस्थित असलेले आमच्या फिशरीजचे सर्वच अधिकारी, भारतीय जनता पक्ष शिवसेनेचे सर्वच प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, सहकारी, उपस्थित असलेले सर्वच वडीलधारी मंडळी, बंधू भगिनीनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, आज आपण सर्वजण मिरकरवाडाच्या विविध विकास कामाच्या भूमिपूजनाच्या निमित्ताने आज आपण इथे उपस्थित आहोत. मी सर्वप्रथम आमच्या खात्याच्या वतीने आदरणीय उदय सामंतजींचा मनापासून आभार मानेन की त्यांनी आज इथे आमच्या विनंतीचा मान ठेवून ते इथे आलेत. इथले स्थानिक आमदार असले तरी त्यांनी नेहमीच या मिरकरवाड्याचा विकास झाला पाहिजे अशी त्यांची सातत्याने भूमिका असले आतापर्यंत होती आणि म्हणून आज ह्या विकास कामाच्या सुरुवातीलाच ते आवर्जून इथे उपस्थित राहून कामाला शुभेच्छा देण्यासाठी जे आलेले आहेत ते मी माझ्या वतीने, माझ्या मत्स्य व्यवसाय खात्याच्या वतीने मी त्यांचा मनापासून आभार मानेन. बांधवांनो, आजचा हा कार्यक्रम काही अर्थाने फार महत्त्वाचा आहे. जेव्हा आम्ही या महायुतीच्या सरकारमध्ये मी मत्स्य व्यवसाय व बंदर खात्याचे मंत्रिपदाची शपथ घेतली किंबहुना जबाबदारी घेतली, तेव्हाच आमचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदेजी आणि आमचे दुसरे उपमुख्यमंत्री आमचे अजितदादा, आम्ही सगळ्या जणांनी सरकार म्हणून आपल्या किनारपट्टीचा विकास कसा झाला पाहिजे, किनारपट्टीवर राहणाऱ्या सर्वच मच्छीमार बांधवांच्या आयुष्यामध्ये आर्थिक समृद्धी कशी आली पाहिजे या दृष्टिकोनातून आम्ही पावलं उचलायला ठरवलेली होती. त्याचमध्ये आपल्या ह्या मिरकरवाड्याचा विकास हा आमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा होता. जेव्हा आम्ही ह्या मिरकरवाड्याकडे जेव्हा निधी आमच्याकडे प्राप्त झाली तेव्हा आमच्या समोर इकडच्या असलेल्या अतिक्रमणाचा मुद्दा आमच्या समोर आला. जेव्हा अतिक्रमणाच्या बाबतीमध्ये आम्ही जेव्हा निर्णय घेतला तेव्हा मला याची जाणीव आहे, असंख्य लोकांना त्याबद्दल गैरसमज निर्माण झाले की बाबा आमच्या पोटावर हे लोक लात मारतायत का, विशिष्ट काही एका वर्गाला हे लोक टार्गेट करतायत का, असे असंख्य विषय त्या नजरेसमोर आले. पण बांधवांनो, आपल्या सगळ्या जणांना मी आवर्जून सांगेन, आमच्यासाठी मिरकरवाड्याचा विकास हाच महत्त्वाचा असल्यामुळे आम्ही कडू असला तरी पण तो निर्णय आम्हाला घ्यायला लागला आणि त्याचमुळे आज हे परिसरामध्ये आपण आजूबाजूला हे जे वातावरण आपण पाहू शकतो, हे सरकार महायुतीचं सरकार हिंदुत्ववादी विचाराचे असल्यामुळे आणि आम्ही पहिल्या दिवसापासून आमची भूमिका स्पष्ट आहे. आमच्यासारखे असंख्य कार्यकर्ते, राष्ट्र स्वयं संघाच्या विचारांवर चालणारे कार्यकर्ते, ज्यांच्यासाठी हिंदुत्व हे राष्ट्रत्व आहे. जो व्यक्ती ह्या देशाला आपला राष्ट्र समजतो, या तिरंग्याला आपला झेंडा समजतो आणि आमच्या बरोबर भारत माता की जय म्हणतो, त्याचा विकास आम्ही नक्की करणार, ही भूमिका आमच्या सरकारची आहे. आणि त्या दृष्टिकोनातून चालण्याचं काम आम्ही आतापर्यंत केलेलं आहे. आम्ही भारत माता की जय म्हणणाऱ्या व्यक्तीला खांद्याला खांदा लावून उभा राहतो आणि सर तन से जुदा म्हणणारा कुठला व्यक्ती असेल तर त्याला आम्ही सोडत नाही. हेच आमच्या हिंदुत्ववादी सरकारचं भूमिका आहे. आणि म्हणून आम्ही पहिल्या दिवसापासून ठरवलं की ह्या भागाचा विकास आम्हाला करायचा असेल तर आलेली जी प्राप्त निधी आहे ते दुसऱ्या टप्प्याची, त्या निमित्ताने आता तुम्ही जसं आमच्या फाटकजीने तुम्हाला सांगितलं की तुम्ही बघा ऑक्शन हॉल पासून, कंपाऊंड वॉल पासून, प्रशासकीय इमारत अशा प्रत्येक बाबी आपल्याला इथे उपलब्ध राहणार आहे, जेणेकरून मिरकरवाड्याला खऱ्या अर्थाने जी आपल्याला आर्थिक समृद्धी किंबहुना चालना इथे द्यायची असेल तर ह्या सगळ्याच्या बाबतीमध्ये निधी खर्च करणं अति गरजेचं होतं.
उदयजींना सांगेन की ह्या इकडे सक्षमीकरणासाठी पण आपण मोठ्या प्रमाणामध्ये तरतूद करून ठेवलेली आहे. काही इकडचा भाग खचत चाललेला आहे. आपल्या इकडच्या मच्छीमारांना तिथे किती वर्ष ते वापरू शकतील अशा पद्धतीचा प्रश्नचिन्ह निर्माण झालेला होता, कारण का तो अतिशय नाजूक होत चालला होता. म्हणून आज जसा आपण ह्या विकासाचे भूमिपूजन करण्याच्या निमित्ताने जमलो आहे, मी तुम्हाला प्रत्येकाला जे जे ह्या मिरकरवाड्यामध्ये येऊन व्यवसाय करतात किंवा आपला धंदा करतात, मी तुम्हाला सगळ्या जणांना विश्वास देतो की ह्या सरकारच्या माध्यमातून तुमचं भविष्यात घडण्याचं काम निश्चित पद्धतीने होईल, हा विश्वास तुम्हाला प्रत्येकाला मी देतो. या निमित्ताने आवर्जून मी उदयजींचा आम्ही आभार मानेन. जेव्हा आम्ही अशा पद्धतीची कारवाई करायची ठरवली, त्यांनी भूमिका घेतली, नितेशजी कोणावर अन्याय होऊ देऊ नका, विकास निश्चित पद्धतीने करू पण अन्याय व्हायला होता कामा नये. आणि म्हणून त्यांच्या बरोबर राहून त्यांचं सहकार्य घेऊन, पोलिसांच्या आमच्या सगळ्यांचं सहकार्य घेऊन आम्ही तेव्हा अतिशय शांत पद्धतीने आपण इथे ही जागा मोकळी करून घेतली. आणि या पुढचा विकास जेव्हा आपण प्रत्येक जण आपल्या नजरेने पाहाल, आपल्याला विश्वास बसेल की आम्ही जे काय पाऊल उचललं होतं ते आपल्या सगळ्यांच्या हितासाठीच होतं, आपल्या सगळ्यांच्या भविष्य घडवण्यासाठीच होतं. आणि म्हणून जाता जाता एवढंच सांगेन, आमच्या पाठकजींनी उल्लेख केला की 18 महिन्याचं काम आम्ही 12 महिन्यांमध्ये करण्याचा प्रयत्न करू. पाठक साहेब, प्रयत्न हा शब्द आमच्या डिक्शनरीमध्ये नाही. 12 महिने म्हणजे 12 महिने, जेणेकरून आत्ताच गाडीतून उतरल्या उतरल्याच उदयजींनी सांगितलं, नितेशजी दुसरा टप्पा ठीक आहे, तिसऱ्या टप्प्याचे पण पैसे तयार ठेवा. म्हणून एक लक्षात घ्यावा, पालकमंत्र्यांचं आपल्यावर लक्ष आहे. तुम्ही 12 ते 13 महिने लावले तर उगाच माझे 13 वाजायची वेळ येईल, असे काय वेळ करून येऊ नका. आणि म्हणून विकास करायचा असेल तर वेळेत करू आणि क्वालिटीचा करू, एवढंच ह्या निमित्ताने मी सांगतो. परत एकदा आपण जे मोठ्या संख्येने इथे जमलात, आपल्या सगळ्या जणांच्या मनापासून आभार मानतो, इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.